आज मी तुम्हाला मीनाक्षी अम्मन मंदिर हे भारतातील तामिळनाडू राज्यात मदुराई शहरात स्थित असे एक ऐतिहासिक मंदिर आहे. देवी पार्वती म्हणजे मीनाक्षी देवी व भगवान शंकर म्हणजे सुंदरेश्वर यांना हे मंदिर समर्पित आहे. इथून सरळ जायचंय.
नॉर्थ गेट आहे.
नॉर्थ गेट.
ये मंदिर जाने का, सीधा जाके लेफ्ट में जाने का,
चले.
सीधा जाके लेफ्ट में.
लेफ्ट में north gate,
North gate.
North.
north gate number one gate.
हाँ.
अच्छा, नंबर वन.
सिंगारट है अभी,
ओके.
अच्छा अच्छा
अलंकार है ना, अभी पर्दा डाले, अभी फुल लाइन वेटिंग है.
ओके.
इलेवन थर्टी में मंदिर अनाउंस करता है, जाएगा.
फिर
अच्छा, हे बघा, मंदिर दिसतच आहे इथूनच.
तुम कौन सा स्टेट?
मुंबई.
उत्तर गेट.
यहाँ एक घंटे बाद इलेवन थर्टी मंदिर अनाउंस करता है, जाएगा.
कितना गेट है?
पांच दरवाजा है, सोलह एकड़ बड़ा जमीन.
पांच दरवाजे है. सोलह एकड़.
बाहर से फुल लाइन वेटिंग है. अभी जाने का एक आदमी एक सौ रुपया, दो दो सौ रुपया टिकट, एक घंटा लाइन में, एक घंटे इलेवन थर्टी जाने का डायरेक्ट दर्शन में.
ओके.
ट्रेन है.
अच्छा अच्छा
हाँ हाँ,
ओके
खादी भंडार.
चलो, thank you.
Thank you. हा.
बारह बजे डिस्काउंट बंद है. ये मदुरै हैंडलूम
मालूम मालूम.
हा हा.
का फेमस है.
मंदिरात जाण्यासाठी टाइम होता म्हणून मी खादी भांडारमध्ये गेली आणि तिथे मस्तपैकी कॉटनच्या साड्या, ड्रेस मटेरियल वगैरे खरेदी केले. मस्तपैकी फेस्टिवल ऑफर चालू होती, कारण की मीनाक्षी देवीचा लग्न सोहळ्याचा दिवस आजचा होता, म्हणून सर्व साड्यांवर डिस्काउंट भारी मिळत होता.
फेस्टिवल के लिए ऑफर.
शॉपिंग वगैरे मस्त केली आम्ही आणि शॉपिंगचं सर्व सामान त्या दुकानात ठेवून मंदिराकडे निघालो. मीनाक्षी सुंदरेश्वर या दोघांना हे मंदिर समर्पित आहे. मीनाक्षी म्हणजे माशांच्या डोळ्यांची देवी. मासे हे पांड्य राजाचे शाही प्रतीक होते. हे मंदिर अडीच हजार वर्ष जुन्या मदुराई शहराची जीवनरेखा दर्शवते. हिंदू पौराणिक कथेनुसार पांड्य राजा मलय ध्वजाची मुलगी राजकुमारी मीनाक्षी हिच्याशी लग्न करण्यासाठी भगवान शिव आपल्या अनुयायासह सुंदरेश्वराच्या रूपात मदुराई शहरात आले. मीनाक्षीला पार्वतीचा अवतार मानले जाते. हे मंदिर पार्वतीचे सर्वात पवित्र स्थानापैकी एक मानले जाते. या मंदिराची वास्तू आणि वास्तुकला आश्चर्यकारक आहे. सात आश्चर्याच्या यादीत ह्या मंदिराचा प्रथम क्रमांक येतो. येथे बारा भव्य गोपुरम आहेत, ज्यात अतिशय बारकाईने आणि शिल्पबद्ध असे नक्षीकाम केलेले आहे. त्यावे त्यावरील रंग आणि चित्र अतिशय बारकाईने आणि कौशल्याने साकारलेली आहेत. हे तामिळनाडू लोकांचे महत्त्वाचे प्रतीक आहे. सुरुवातीलाच मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला गणेशाची भव्य मूर्ती लागेल. शिवमंदिर समूहाच्या मध्यभागी आहे.
या मंदिरात शिवाची नटराज मुद्रा देखील स्थापित केलेली आहे. ही भव्य नटराज मूर्ती मोठ्या चांदीच्या वेदीत गुंफलेली आहे. एकाच दगडात बनवलेल्या मोठमोठ्या शिल्पकृती येथे तुम्हाला आढळून येतील. येथे सोनेरी कमळ असलेला तलावसुद्धा आहे. येथे सहस्र स्तंभ मंडप, हजार स्तंभावर भव्य नक्षीकाम केलेले खांब आहेत. येथे तुम्ही बाराशे वर्षाचा जुना इतिहास, पुतळे, चित्रे, छायाचित्रे बघू शकता. येथे शिवपार्वतीच्या विवाहाचे आयोजन केले जाते. या मंदिराशी संबंधित सर्वात महत्त्वाचा उत्सव म्हणजे मीनाक्षी तिरुकल्याणम चैत्र महिन्यात आयोजित केले जाते. या मंदिरात तेहतीस हजार मूर्त्यांची उपस्थिती आहे व प्रमुख देवी मीनाक्षी मा, जी पार्वतीचे एक रूप आहे. हे शिवलिंग तुम्ही ज्या बाजूने बघत असाल त्याच बाजूला असल्याचे भासेल तुम्हाला. हे जे ठिकाण तुम्ही बघत आहात तिथे तीन महिन्यापर्यंत मॅरेज हॉल हा फ्रीमध्ये देण्यात येतो, मार्च, एप्रिल, मे, कारण की इथे देवी पार्वती देवी आणि मीनाक्षी देवीचे लग्न होते. हिंदू पौराणिक कथेनुसार येथे देवी सतीची नाभी पडली होती. देवी मीनाक्षी शक्ती, साहस आणि भक्तीचे प्रतीक आहे. या मंदिरात पार्वतीचे मीनाक्षी या रूपात आणि शंकराचे सुंदरेश्वर रूपात पूजन केले जाते. मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलो. खरोखर खूप सुंदर मंदिर आहे, अप्रतिम आहे, खरोखर आश्चर्यकारक असं मंदिर आहे. तुम्ही या म मंदिरात नक्की या, तुम्हाला नक्कीच आवडेल. खरोखर खूप सुंदर असं मंदिर आहे. मदुराईला आलात की मीनाक्षी मंदिरात नक्की या. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.